नमस्कार. इतिहास व नागरिकशास्त्र, इयत्ता सहावी, पाठ दहावा, प्राचीन भारत सांस्कृतिक या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहूया. चला. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. आकडा एक आहे, प्राचीन भारतातील विद्यापीठांची यादी करा. उत्तर पहा, तक्षशिला विद्यापीठ, नालंदा विद्यापीठ, विक्रमशिला विद्यापीठ. पुढील प्रश्न, कोणकोणत्या प्राचीन भारतीय वस्तूंना परदेशात मागणी असे त्याची यादी करा. उत्तर पहा, तलम कापड, हस्तिदंत, मौल्यवान रत्ने, मसाल्याचे पदार्थ, उत्कृष्ट बनावटीची मातीची भांडी इत्यादी प्राचीन भारतीय वस्तूंना परदेशात मागणी असे. पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न दुसरा, नावे लिहा. प्राचीन भारतातील महाकाव्ये. प्राचीन भारतामध्ये कोणकोणती महाकाव्ये होती ते पहा. रामायण आणि महाभारत ही दोन प्राचीन भारतातील महाकाव्ये आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न तिसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. आकडा एक आहे, रामायण हे महाकाव्य टिंबटिंब ऋषींनी रचले. उत्तर पहा, वाल्मिकी ऋषी. आकडा दोन, भारतीय वैद्यकशास्त्राला टिंबटिंब असे म्हटले जाते. उत्तर आहे आयुर्वेद. आकडा तीन, हजारो विद्यार्थ्यांची राहण्याची सोय टिंबटिंब विद्यापीठात होती. उत्तर आहे नालंदा विद्यापीठ. पुढे चला, थोडक्यात उत्तरे लिहा. आकडा एक, तिपिटक म्हणजे काय ते स्पष्ट करा. उत्तर पहा, तिपिटक म्हणजे तीन पिटक. पिटक म्हणजे पेटी. या ठिकाणी त्याचा अर्थ विभाग असा आहे. तिपिटक पाली या भाषेत लिहिले आहे. यामध्ये सुत्त पिटक, विनय पिटक आणि अभिधम्म पिटक यांचा समावेश होतो. पुढील प्रश्न, भगवद्गीतेत कोणता संदेश दिला आहे? उत्तर पहा, फळाची आशा न करता प्रत्येकाने आपापले कर्तव्य करावे असा संदेश भगवद्गीतेत दिला आहे.
पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न तीन, आयुर्वेदात कोणत्या गोष्टींचा विचार केला आहे? उत्तर पाहूया. आयुर्वेदात रोगांची लक्षणे, रोगांचे निदान, रोगावरील उपचार या गोष्टींचा विचार केला आहे. पुढचा प्रश्न, संगम साहित्य म्हणजे काय? उत्तर, संगम म्हणजे विद्वान साहित्यिकांच्या सभा. या सभांमध्ये संकलित झालेले साहित्य संगम साहित्य म्हणून ओळखले जाते. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न चार, चर्चा करा. मौर्य आणि गुप्त काळातील स्थापत्य व कला. उत्तर पहा. मौर्य आणि गुप्त काळात भारतीय स्थापत्यकलेच्या विकासाचा उत्कर्ष झाला. सम्राट अशोकाने ठिकठिकाणी उभारलेले दगडी स्तंभ ही भारतीय शिल्पकलेची उत्कृष्ट उदाहरणे आहेत. सांची येथील स्तूप आणि उदयगिरी, खंडगिरी, कार्ले, नाशिक, अजिंठा, वेरूळ इत्यादी ठिकाणच्या लेण्यामधून तीच परंपरा अधिकाधिक विकसित होत गेली असे दिसते. गुप्त काळात भारतीय मूर्तिकलेचा विकास झाला. पुढील प्रश्नाकडे जाऊया. तुम्ही काय कराल? आयुर्वेदिक उपचार याविषयी माहिती मिळवून तुम्ही आपल्या दैनंदिन जीवनात त्याचा कसा वापर कराल? आयुर्वेदिक उपचारामध्ये काही गोष्टी आपण घरी सुद्धा करू शकतो, त्याची काही थोडक्यात उदाहरणे देतो. याची बरीचशी माहिती तुम्हाला आणखी मिळू शकते. माहिती पहा. तमालपत्र, आपल्या घरामध्ये मसाल्यामध्ये तमालपत्र असतं, त्याचा वापर काय होतो पहा. तमालपत्रामुळे कफ नाहीसा होतो. अरुची, अजीर्ण, श्वास, अतिसार, पंडुरोग यासारखे तमालपत्र चूर्ण वापरले जातात. आकडा दोन आहे त्यातील शतावरी. देवी विकारांमुळे दाहशामक म्हणून शतावरी पानाचा लेप करतात. ज्वरावर शतावरीच्या मुळांचा रस व गाईचे दूध एकत्र करून त्यात जिऱ्याची पूड घालून ते मिश्रण द्यावे. शरीर पुष्टतेसाठी शतावरी चूर्ण दहा ग्रॅम प्रमाणात रोज दुधातून घ्यावे. आकडा तीन आहे तुळशी. या झाडाची पाने आणि बिया औषधी आहेत. पानांचा काढा किंवा रस फुफ्फुसाच्या नळ्या सुजण्यावर, फडशावर, पचनाच्या विकारावर उपयोगी आहे. पानाच्या रसाचे थेंब कर्णशूल थांबविण्यासाठी कानात टाकण्यात येतात. पानांचा काढा घरगुती उपाय म्हणून सर्दी पडशासाठी नेहमी वापरण्यात येतो. मलेरियाच्या ज्वरात घाम येण्यासाठी तुळशीच्या मुळांचा काढा देण्यात येतो. अशा पद्धतीने बरेचसे आयुर्वेदिक उपचार तुम्हाला समजून घेता येतील, ते तुम्ही पाहून समजून घ्या. आपण पुढील प्रश्नाकडे जाऊया.
तुमच्या पाठ्यपुस्तकातील सांची स्तूपाचे निरीक्षण करा व त्यासंबंधी अधिक माहिती मिळवा. उत्तर. सम्राट अशोकाने सांची येथे स्तूप बांधला. पुढे शुंग व सातवाहन राजांनी त्यांची पुनर्बांधणी केली. सांची येथील प्रवेशद्वारांवर जातक कथा व गौतम बुद्धांच्या जीवनातील प्रसंग कोरले आहेत. सांची येथील स्तूपाची तोरणद्वारे विदेशी येथील हस्तिदंत कारागिरांनी निर्माण केली होती. येथील स्तूपावरील उत्कीर्ण शिल्प प्रतिमा शुंगकालीन शिल्पकलेची उत्कृष्ट उदाहरणे आहेत. हे स्तूप आज प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. हे स्तूप जागतिक वारसा मानले जाते. पुढील प्रसंगी तुम्ही काय कराल? तुम्ही सहलीला गेल्यावर तुमचा मित्र तेथील ऐतिहासिक स्मारकावर त्याचे नाव लिहित आहे. या प्रसंगी तुमचे उत्तर प्रत्येकाचे वेगवेगळे येऊ शकते. माझं उत्तर तुम्ही उदाहरणादाखल पाहू शकता. उत्तर आहे, सहलीला गेल्यावर माझा मित्र जर तेथील ऐतिहासिक स्मारकावर आपले नाव लिहित असेल तर त्याला तसे करू देणार नाही. ही स्मारके आपले ऐतिहासिक वैभव आहेत, तेथे अशी घाण करू देणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही याचं उत्तर लिहू शकता. तर मुलांनो, या ठिकाणी हा स्वाध्याय संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि बरेचसे हे व्हिडिओ माझे शेअर करा. आपण नंतर भेटूयाच. धन्यवाद.